नमस्कार, शुभ दुपार सगळ्यांना. जे लाईव्ह बघत आहेत आणि त्यांना जर काही प्रश्न विचारायचे असतील तर ते नक्कीच विचारू शकतात. आजच्या लाईव्हमध्ये सुधा मूर्ती यांनी लिहिलेलं जे पुस्तक आहे आयुष्याचे धडे गिरवताना, जे मला स्वतःला खूपच आवडलं, त्यातलीच एक कथा मी तुम्हाला सांगणार आहे. मुलांचा रीडिंग क्लब घेत होते आणि मग संवाद विद्यार्थी मित्रांशी या पुस्तकामध्ये जे तेहतीस घटक आहेत ते पूर्ण झाले. ते पूर्ण झाल्यानंतर मग असं वाटलं की आता मुलांना आपण कोणतं पुस्तक पुढचं वाचून दाखवूया किंवा माहिती सांगूया. त्यावेळी मी दुसरं पुस्तक निवडलं होतं, इडली ऑर्किड आणि मी. या पुस्तकामध्ये व्यवसायाविषयी म्हणजे डॉक्टर विठ्ठल कामत यांनी कसा व्यवसाय उभा उभा केला आणि एका इडलीच्या व्यवसायातून, साध्या व्यवसायातून एवढे मोठे उद्योजक ते कसे होतात याविषयी त्या पुस्तकामध्ये सांगितलं होतं. मी ते पुस्तक निवडलं आणि मग ही दोन पुस्तकं पूर्ण झाल्यानंतर तिसरं माझ्या डोक्यामध्ये आलं की सुधा मूर्ती एवढं मोठं काम करीत आहेत, तर सुधा मूर्तींच्या कथा ज्या आहेत आयुष्याचे धडे गिरवताना, म्हणजे ज्या वास्तव घडलेल्या आहेत आणि त्यांचे अनुभव त्यांनी या पुस्तकामध्ये कथेच्या स्वरूपामध्ये मांडलेले आहेत आणि त्या मुलांना नक्की आवडतील, आणि म्हणून आयुष्याचे धडे गिरवताना हे तिसरं पुस्तक मी मुलांना त्यातल्या कथा सांगत होते. म्हणजे बघा, ज्यावेळी एखादी गोष्ट आपल्याला आवडते त्यावेळी तीच गोष्ट आपण इतरांपेक्षा इतरांजवळ अगदी चांगल्या पद्धतीने पोहोचवू शकतो. जी गोष्ट आपल्यालाच माहिती नाही ती आपण दुसऱ्याला काय सांगणार? आणि म्हणूनच या कथा, जे सुधामूर्तींचं पुस्तक आहे आयुष्याचे धडे गिरवताना, या पुस्तकातली एक कथा जी मला भावली, जी मला आवडली, ती आज मी तुम्हाला शेअर करणार आहे.
कथेचं नाव आहे आळशी पोटाडो. ही जी सुधामूर्ती यांनी लिहिलेली कथा आहे ती त्यांचा एक वर्गमित्र असतो त्याच्या संदर्भामध्ये या कथेमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. ज्यावेळी सुधामूर्ती इंजिनिअरिंग करीत असतात त्यावेळी आपल्याला माहिती आहे की सुधामूर्ती या पहिल्या महिला इंजिनियर आहेत. जे त्यांच्या अगोदर एकही महिला इंजिनियर नव्हती, त्या पहिला महि पहिल्या महिला आहेत. म्हणजे वर्गामध्ये विचार करा, एका बाजूला सगळी मुलं आहेत आणि एका बाजूला फक्त एकच मुलगी आहे. किती धाडस असायला पाहिजे या गोष्टीसाठी. ते धाडस त्यांच्याकडे होतं आणि म्हणून त्या पहिल्या इंजिनियर ठरल्या. मग त्यांच्या वर्गामध्ये एक मुलगा असतो पोटाडो, जो गोव्याचा असतो आणि त्याचं व्यक्तिमत्व जे असतं ते चांगलं असतं, म्हणजे दिसायला पण तो खूप चांगला असतो आणि शाळेमध्ये तो नेहमी उशिरा यायचा. कविता देशमुख, जय श्रीराम. जेवण वगैरे झालं का तुमचं? आयुष्याचे धडे गिरवताना या पुस्तकामध्ये सुधामूर्तींच्या वर्गामध्ये एक पोटाडो नावाचा जो वर्गमित्र असतो त्याविषयी ही कथा आहे. काकासाहेब चौगुले, राधेकृष्ण. तर मग हा पोटाडो जो आहे तो कॉलेजला नेहमी उशिरा यायचा. त्यावेळी सुधामूर्ती त्याला विचारायच्या, अरे पोटाडो, तू रोज उशिरा का येतोस? त्यावेळी पोटाडोचं उत्तर असायचं, मॅडम मला रात्री खूप काम असतं म्हणून. मग सुधामूर्ती विचारतात की एवढं काय काम असतं तुला रात्रीचं, एक विद्यार्थी आहेस तू आणि तुला एवढं काय काम असतं? त्यावेळी तो पोटाडो म्हणायचा, मॅडम रात्री आम्ही सगळे मित्र एकत्र येतो आणि खूप साऱ्या गप्पा मारतो. आजच्या काळामध्ये ना सोशल नेटवर्किंग खूप महत्वाचं आहे. जे माझे मित्र आहेत ना त्या मित्रांपैकीच एखादा मित्र खूप मोठा होईल आणि तोच मला नोकरी वगैरे देईल म्हणून. मग सुधामूर्ती त्याला सांगतात, अरे तू इंजिनिअरिंगला आहेस, तू स्वतः अभ्यास करायला हवास. विद्यार्थी वयामध्ये आपण अभ्यास करायला हवा, नवीन नवीन कौशल्य जी आहेत ती सगळी आपण आत्मसात करायला हवीत, आपण प्रयत्न कष्ट करायला हवेत आणि मग आपल्याला या सगळ्या गोष्टींचा भविष्यकाळात खूप फायदा होईल. त्यावेळी सुधामूर्तींना तो पोटाडो म्हणायचा, मॅडम तुम्ही जे बोलताय ना ते अगदी मला असं वाटतं की माझी आईच बोलतीये म्हणून, प्लीज प्रवचन नको, असं म्हणून तो सुधामूर्तींचं काहीही ऐकायचा नाही. त्यानंतर ज्यावेळी शाळेमधला काही कार्यक्रम असेल, ट्रीप करायची, ट्रीपला जायचं असेल तर त्यावेळी मात्र हा पुढे असायचा. म्हणजे बाकीच्या गोष्टींमध्ये याचा इंटरेस्ट जो आहे तो जास्त असायचा आणि फक्त परीक्षेच्या वेळी अभ्यास करून जेवढं येईल तेवढं परीक्षेमध्ये लिहायचं, हे पोटाडोचं काम होतं. आणि पोटाडो जो आहे त्याचं राहणीमान पण खूप अस्वच्छ असतं. म्हणजे एक दिवस पोटाडो येत नाही, ट्रीपला जायचं ठरलेलं असतं आणि त्याला का वेळेचं काहीच महत्त्व नसतं, घड्याळाकडे त्याचं लक्षच नसतं. मग पोटाडोच्या घरी सगळे गेलेले असतात सकाळी दहा वाजता, तरीसुद्धा तो झोपलेलाच असतो. आणि मग त्याच्या ज्या रूममध्ये तो राहत असतो त्या रूमचं वर्णन केलेलं आहे की सगळीकडं अस्वच्छता असते, म्हणजे जे आलेले असतात त्यांना बसायला सुद्धा जागा नसते, इतकी अस्वच्छता त्याच्या रूममध्ये असते. आणि मग त्यावेळी तो नंतर सगळ्यांना म्हणतो की तुम्हाला चहा घ्यायचा आहे का? त्यावेळी सुधामूर्ती म्हणतात ही सगळी अस्वच्छता बघून आमची चहा घ्यायची इच्छाच झाली नाही, आम्ही ट्रीप संदर्भात थोडं बोललो आणि परत निघून आलो. हा वर्गमित्र असतो. मग नंतर इंजिनिअरिंग पूर्ण होतं त्यांचं. मग इंजिनिअरिंग झाल्यानंतर प्रत्येकजण वेगवेगळ्या ठिकाणी जातो. मग सुधामूर्ती सुद्धा आपापल्या कामामध्ये व्यस्त होतात. पोटाडोचा आणि त्यांचा काहीही संपर्क नंतर नसतो ज्यावेळी कॉलेज होतं त्यानंतर. अनेक दशकं जातात आणि एक दिवस सुधामूर्तींना दुबईला व्याख्यानासाठी बोलावलं जातं. दुबईला व्याख्यानासाठी बोलवल्यानंतर व्याख्यान संपल्यानंतर सुधामूर्ती पाहतात तर एक जो गृहस्थ आहे तो खूप लांब असा उभा राहिलेला असतो आणि त्याच्याकडे बघून सुधामूर्तींना असं वाटतं की आपण आता काय करूया, आपल्याला हा गृहस्थ जो आहे तो भेटायलाच आला असेल. म्हणजे पस्तीस वर्ष उलटल्यामुळे पोटाडो जो आहे तो सुधामूर्तींना ओळखत नाही की हा आपला वर्गमित्र आहे म्हणून. मग तो लांब उभा राहिलेला असतो. मग सुधामूर्ती स्वतःच विचारतात की तुम्ही मला भेटायला थांबले आहात का? त्यावेळी तो म्हणतो, हो मॅडम, आम्ही तुला तुम्हालाच भेटायला थांबलेलो आहे, तुम्ही मला ओळखलं नाहीत का? तर सुधामूर्ती म्हणतात, नाही, मी नाही ओळखलं. त्यावेळी पोटाडो सांगतो, अहो मॅडम, मी तुमचा वर्गमित्र पोटाडो.
पोटाडो तू आहेस, किती वर्षाने मी तुला पाहिलं, खरंच काय, कुठे असतोस, काय करतोस, लग्न झालं का, नोकरी कुठे करतोस, असे अनेक प्रश्नांचा भडीमार सुधामूर्ती त्याच्यावर करतात. मग पोटाडो सांगायला सुरुवात करतो की मी कॉलेजमध्ये असताना तुम्हाला माहितीच आहे की काही अभ्यास केला नाही, फक्त मित्र, मजा, पार्ट्या यामध्येच माझा सगळा वेळ जात होता आणि मग मला भारतामध्ये कुठेही नोकरी मिळाली नाही, म्हणून मी दुबईमधील एका बांधकाम कंपनीमध्ये लोअर मॅनेजमेंटला काम करतो. असं सांगितल्यावर सुधामूर्ती विचारतात की तुझी फॅमिली कुठे आहे? त्यावेळी पोटाडो म्हणतो की मॅडम, माझी माझा पगार जो आहे तो एवढा कमी आहे की मी त्यांना घेऊन इकडे नाही राहू शकत आणि म्हणून मला दोन मुली आहेत, दोन मुली आणि माझी बायको भारतामध्येच राहतात आणि मी एकटा कामासाठी दुबईला राहतो. असं सांगितल्यानंतर सुधामूर्ती पोटाडोला म्हणतात की आज संध्याकाळी डिनर आपण एकत्र घेऊया का? त्यावेळी पोटाडो म्हणतो, मॅडम thank you, पण मला शक्य नाही आहे, कारण माझी आज नाईट ड्युटी आहे. आणि मला तुम्हाला एक विशेषतः सांगायचं आहे की ज्यावेळी आम्ही कॉले कॉलेजला होतो आणि ज्यावेळी तुम्ही मला म्हणायचा, पोटाडो आपण विद्यार्थी आहोत, आपण अभ्यास केला पाहिजे, नवीन कौशल्य आत्मसात केली पाहिजेत, प्रयत्न आणि कष्ट केले पाहिजेत, तर आपण भविष्यकाळामध्ये चांगल्या पदावर काम करू. त्यावेळी मी तुम्हाला म्हणायचो, मॅडम तसं नाही, तुम्ही घासू आहात, घासू, तुम्हाला तेवढंच जमतं, महत्त्वाचं असेल तर ते सोशल नेटवर्किंग आहे आणि जो सोशल नेटवर्किंग वाढवणार ना तो हायर मॅनेजमेंटला काम करणार आणि जो घासू आहे तो लोअर मॅनेजमेंटला काम करणार. आणि मग तो स्वतःच म्हणतो, मॅडम ते जे मी बोलत होतो ते खरं नव्हतं, तुम्ही जे सांगत होतात आणि मी तुम्हाला म्हणत होतो की प्रवचन नको, तेच आयुष्यामध्ये महत्त्वाचं होतं आणि मी त्यावेळी ते केलेलं नाही, म्हणून आज मी लोअर मॅनेजमेंटला काम करतो आहे. पण आता माझ्या दोन मुली आहेत, त्या दोघीसुद्धा अभ्यासामध्ये हुशार आहेत आणि त्या दोघींना मी तुम्ही मला जे सांगितलेलं आहे ना ते नेहमीही सांगत राहतो की विद्यार्थी वयामध्ये चांगला अभ्यास करा, नवीन कौशल्य संपादन करा आणि भरपूर कष्ट प्रयत्न करा, तुम्हाला भविष्यकाळ जो आहे तो तुमचा चांगला होईल.
अशी ही कथा आहे. म्हणजे या कथेमध्ये असं सांगितलेलं आहे की आयुष्यामध्ये ज्यावेळी आपण ज्ञान संपादन करीत असतो, म्हणजे विद्यार्थी वय जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. या वयामध्ये जर आपण बाकीची प्रलोभनं जी आपल्याला आकर्षित करीत असतात या वयामध्ये, ती जर बाजूला ठेवली आणि खूप चांगला अभ्यास केला तर त्याचा नक्कीच आपल्याला आयुष्यामध्ये फायदा होतो. जे या कथेचं कथेमधून सुधा मूर्ती यांना हे सांगायचं आहे. कथा तुम्हाला आवडली का? लाईव्ह ज्यांनी जॉईन केलेला आहे त्यांनी लाईव्हला लाईक करा. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तेही तुम्ही विचारू शकता. जी कथा मला सांगायची होती ती मी सांगून पूर्ण केलेली आहे. तुम्हाला जर वाचनाची आवड असेल तर आयुष्याचे धडे गिरवताना हे पुस्तक नक्की वाचा. कुणाला काही विचारायचं आहे का? काही प्रश्न असतील मनातले तर तुम्ही ते विचारू शकता. धन्यवाद, खूप खूप मनापासून धन्यवाद ज्यांनी लाईव्ह जॉईन केलेला आहे त्यांना सर्वांना.